सर्व शिक्षा अभियान तसेच समग्र शिक्षा योजनेअंतर्गत राज्य शासनामार्फत मोफत पाठ्यपुस्तकं, गणवेश योजना, शाळा खोली बांधकाम, महावाचन उपक्रम अंमलबजावणी, स्वच्छतागृह बांधकाम दुरुस्ती, केंद्र शाळा जिल्हा स्तरावर विविध शिक्षण प्रशिक्षणाचे आयोजन आणि त्यांचे अंमलबजावणी, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंमलबजावणी, U D I S E माहिती संकलन, जिल्हा परिषद शाळांचे अंदाजपत्र निर्मिती, शाळांना विविध प्रकारचे अनुदान वितरण, केंद्र शासन पुरस्कृत पी एम श्री योजना अंमलबजावणी, हर घर संविधान उपक्रम, निजामकालीन शाळा आणि आदर्श शाळा बांधकाम पुनर्बांधणी, त्याचबरोबर अशा विविध उपक्रमाची अंमलबजावणी शाळा, केंद्र, तालुका आणि जिल्हा स्तरावर समग्र शिक्षांतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांमार्फत केली जाते. यासाठी राज्य, जिल्हा, तालुका स्तरावर कार्यकारी अभियंता, संगणक प्रोग्रामर, त्याचबरोबर सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, समन्वयक, बालरक्षक आणि मुलींचे शिक्षण, तसेच संशोधन सहाय्यक, कनिष्ठ अभियंता, डेटा एंट्री ऑपरेटर, लेखालिपिक, त्याचबरोबर विषय साधन व्यक्ती, वाहन चालक, वरिष्ठ सहाय्यक असे एकूण तीन हजार पाचशे बारा कर्मचारी आणि मागील काही पंधरा ते वीस वर्षांपासून कंत्राटी स्तरावर कार्यरत आहेत. मौजे विडूळ इथल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनुसूचित जातीचे तालुका प्रमुख अनिल कांबळे यांच्या नेतृत्वात काही कार्यकर्ते ग्रामपंचायत कार्यालय विडूळच्या भेदभावपूर्ण वागणूकच्या संदर्भात घरकुल यादीला नाव असून सुद्धा घरकुलपासून वंचित ठेवत असल्यामुळे आमरण उपोषणाला चार दिवसापासून बसलेत. एक महिन्यापासून सर्वांना निवेदन देऊन सुद्धा याची दखल ग्रामपंचायत कार्यालय बी डी ओ किंवा इतर अधिकाऱ्यांनी न घेतल्यामुळे अनिल कांबळे आणि त्यांचे सहकारी उपोषणाला बसले. उपोषणकर्त्यांच्या तब्येती खालावत होत्या. याची दखल हिंगोली लोकसभा क्षेत्रात खासदार गणेश पाटील आष्टीकर यांनी घेतली. त्यांनी ताबडतोब पंचायत समितीचे बी डी ओ किरण कोळपे, ग्रामसेवक वाडकर यांना उपोषणस्थळी बोलवून उपोषणकर्त्यांच्या मागण्या काय आहेत हे जाणून घेतल्या. या प्रसंगी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळीराम मुटकुळे, तालुका प्रमुख सतीश नाईक, राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दत्तराव शिंदे, तालुका संपर्क प्रमुख निलेश जैनसह असंख्य शिवसैनिक, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि महिला भगिनी सुद्धा उपस्थित होत्या.
तुम्ही सांगा मला, उत्तर द्या तुम्ही काय आहे?
साहेब, अगोदर आहे की नाही, आपण गावातले अं, दोन चार सात बारा आहेत ह्या कुठं गावातल्या, तर वेगवेगळे प्रस्ताव तयार करून दिले. ते काय केले ते मग गावठाण आहे म्हणजे ई क्लास आहे म्हणून अं, परत केले आपल्या ग्रामपंचायतला. मग त्याच्यामध्येच ते अं, जुन्या याच्यामध्ये आपल्याला गावठाणची म्हणून सात बारा सापडले एक्स्ट्राची.
तुम्ही राय घेतली का बीडीओ साहेबाची की बा काय करायला पाहिजे म्हणून?
आम्ही अं, पंचायत समिती मार्फत
नाही नाही, इथं एवढे मादळे लोक आहेत, उपोषणाला बसल्याच्या नंतर तुमची हिंमत किती म्हणतो की बा हे बसले त्याची काही चौकशी होईल, आपल्याला त्याचं नियमान द्यावं लागते, नाही देत आपण, हे किती म्हणतो, किती तुमचं म्हणजे कोणाच्या जीवावर, कशासाठी? घेऊ का चौकशीला तुमचं सगळ्या गोष्टी घेऊ का चौकशीला? हे हा बीडीओ साहेब, याला शोकात नोटीस द्या ताबडतोब.
सर, मी लक्ष घालतो. मी लक्ष घालून.
बा आम्ही आता शासनाने एवढे मांजरे पैसे इथं आणल्याच्या नंतर जर हे लोक असे जर काय त्याला जर रोकटोक करतात, त्याला शोकात नोटीस द्या.
चालेल.
हे का देत नाही? तुमच्या नजरसमोर का आणलं नाही हे उपोषणाला?
स्वतः मी वाटलं.
येतं एखादा मेला का, याचे बीपी डाऊन झाली, मेला तर कोण जबाबदार आहे याचा? आम्हाला इतका वेळ काढून इथं यायला वेळ आहे का? तुम्हाला तुमची मीटिंग सोडून इथं यायला वेळ आहे का? याला एक शोकात नोटीस द्या ताबडतोब तुम्ही.
चालेल.
हां, आणि याच्या सगळ्याचे नियमाकडून याची ताबडतोब इथून बदली हलवा इथून, दुसरं द्या कोणतरी, हे सगळे लोक बरोबर करून द्या मला.
चालेल.
हां, तर काहीच अडचण नाही.
म्हणजे हो.
हे काय म्हणजे एकदम सीधा काचासारखं स्वच्छ आहे.
एका व्यक्तीला दिलं तर बाकी सगळे जे निमापूरमध्ये बसतात त्या सगळ्या व्यक्तींना द्यावं लागेल.
आणि हे बघा, हे म्हणजे विषय असा आहे की यांना माहिती आहे हे लोक उपोषणाला बसलेत, आज उद्या कोण ना कोणतरी येईल, तरी पण त्याची हिंमत बघा. तो तुमच्या समोरही सांगतोय की काय बघा ते काय म्हणतो ते आहे का, त्याचे काय बोलले तथ्य आहे का तुमच्या मनानं?
धामणगाव इथे मुकसाजी महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. तर सहा मार्चला द्वारहा तालुक्यातील धामणगाव इथे मुगसाजी या महाराज पुण्यतिथी सोहळा भक्तिभावाने आणि मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. या निमित्ताने जिल्ह्यातील तसेच इतर जिल्ह्यांतून शंभर ते दीडशे पालख्या दाखल झाल्या होत्या. मंदिर परिसर आणि संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणाने न्हावून निघालं होतं. शेकडो भाविकांनी महाराजांच्या समाधीस्थळी उपस्थित राहून दर्शन घेतलं आणि भक्तिगीतांमध्ये तल्लीन झाले. गावातील नागरिकांनीही हा दिवस विशेष आनंदाचा मानलाय तर जातो असे नागरिकांनी सांगितलं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी अनिकेत खारोळ यांनी. ऑरेंज सिटी प्रोडक्शनद्वारा निर्मित नागपूर पोलिसांच्या संयोगाने नई सोच ही शॉर्ट फिल्म बनवण्यात आली आहे. डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्या हस्ते ही शॉर्ट फिल्म रिलीज करण्यात आली असून ही फिल्म ऑरेंज सिटी प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे अशी माहिती देण्यात आली आहे. या फिल्मसाठी डॉक्टर रवींद्र सिंगल, निसार तांबोळी, संजय पाटील यांच्या विद्यमाने नई सोच ही फिल्म रिलीज करण्यात आली आहे. या फिल्मचे मुख्य भूमिका करणारी मोहना रामटेके यांनी आपल्या News Marathi twenty four by seven चॅनलवर सांगितलंय की ही फिल्म महिला सुरक्षा आणि इमर्जन्सी हेल्पलाईन नंबर एकशे बारा या नंबरवर डायल केल्यास लगेच महिलांना सुरक्षा मिळेल अशी माहिती देणारी आहे.
माझं नाव मोहना रामटेके आहे. मी नागपूरचीच राहणारी आहे. आज माझी पहिली शॉर्ट फिल्म नई सोच वन वन टू ही रिलीज होत आहे सहा मार्च दोन हजार पंचवीसला on the occasion of women's safety and awareness. आमचे या चित्रपटाचे जे प्रोड्युसर आहेत, ऑरेंज सिटी प्रोडक्शनचे ओनर मिस्टर सतीश मोहड, आमचे डिरेक्टर मिस्टर निखिल शिरभाते आणि नागपूर पोलीस यांच्या सगळ्यांच्या सपोर्टने आम्ही हे पॉसिबल करू शकलो आहे या मुल मूवीला रिलीज करणं. आणि ही मूवी वुमेन्स सेफ्टी आणि अवेअरनेस, अशा अ, कठीण परिस्थितींमध्ये तुम्ही स्वतःचं संरक्षण कसं कराल, तुम्ही स्वतःला सेफ कसं कराल, त्याबाबत वन वन टू हा जो हेल्पलाईन नंबर आहे त्याला तुम्ही कसं वापर करता, याला वापरू शकता, ते सांगितलेलं आहे.
तर ही फिल्म बनवण्यासाठी नागपूर पोलीस विभागांनी समर्थन आणि सहयोग करून ही फिल्म बनवण्यात आली आहे अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.
संदेश देने का काम उसमें किया गया है। जनता की किस प्रकार से सुरक्षा जो है गाड़ियों में या फिर वाहन में कहीं सफ़र पे जाते हैं तो किस तरीके से ये शॉर्ट फिल्म के द्वारा उनको संदेश दिया गया है।
अ, देखिए आज अ, नई सोच डायल एक सौ बारह, अ, इसके ऊपर एक फ़िल्म थी जिसका आज अनावरण या जो रिलीज़ हुई है और उसमें संदेश मुख्य ये है कि जो डायल एक सौ बारह है, एक सौ बारह जो नंबर है वो मेन नंबर है और आप कोई भी महिला हो या किसी भी और तरह की आपके पास में कोई कंप्लेंट हो, कोई केस आप देख रहे हैं, कोई एक्सीडेंट हुआ हो, तो उसकी इन्फॉर्मेशन जो है एक सौ बारह नंबर पे ज़रूर दें, क्योंकि ये सबसे इफ़ेक्टिव नंबर है और इस पे अगर आप इन्फॉर्मेशन देंगे तो वो इन्फॉर्मेशन इमीडिएटली उस पर उस पर रिस्पॉन्स होगा, क्योंकि इस पे एक टाइम भी मेजर किया जाता है, कितने टाइम कब उसको इन्फॉर्मेशन दी गई, कितने टाइम में उसके ऊपर रिस्पॉन्स हुआ और कितने टाइम में अ, हमारी पुलिस वहाँ तक पहुँची। तो ये सारी चीज़ें जो है इसके अंदर दिखाई गई हैं। इसमें एक जो अ, महिला है जिन्होंने इसमें रोल किया है कि किस तरह से महिला एक डिफ़िकल्ट सिचुएशन में थी और उसने एक सौ बारह नंबर पे फ़ोन किया और कैसे हमारी पुलिस वहाँ पे पहुँची, उसको रेस्क्यू किया गया। तो ये सारी चीज़ें इस फिल्म में दिखाई गई हैं।
और सर, ज़्यादातर जनता की शिकायतें रहती है कि अगर एक सौ बारह पे भी कॉल करें या कहीं अपघात के भी बात कही जाए तो कहीं ना कहीं हमारी आईडी जो है वो दूसरे जो अपराधियों को है उनको भी पता चल जाती है और कहीं ना कहीं हमारी जो आईडी है वो मिसयूज़ किया जाता है, तो इस पर क्या कदम उठाया जाएगा?
देखिए, ऐसा नहीं है, क्योंकि ये जो नंबर है सेंट्रलाइज नंबर पे जाता है, जो कि न्यू मुंबई में हमारा जो सेंटर है वहाँ पे जाता है और उसके बाद में ये इन्फॉर्मेशंस जो है सभी जिस ज़िले से जिस एरिया का वो केस है वहाँ पे उसको भेजा जाता है। तो इसमें ऐसा डिस्क्लोज़ होने का कुछ है नहीं और जो इन्फॉर्मेशन ली जाती है वो इसलिए ली जाती है कि आपकी लोकेशन हमें पता चले, क्योंकि जहाँ पे मदद पहुँचानी है उसकी अगर इन्फॉर्मेशन नहीं होगी पूरी तो हम वो नीचे बता नहीं पाएंगे। तो वहाँ से उसके बाद में जो Regional नंबर है वहाँ पे आता है, जैसे नागपुर में विदर्भ के लिए जो नंबर है यहाँ के उस पे आती है, फिर वो संबंधित डिस्ट्रिक्ट्स को जाती है। अगर ना, नागपुर सिटी की है तो हमको बताई जाती है। तो इस तरीके से वो इन्फॉर्मेशन के लिए जो जो इन्फॉर्मेशन चाहिए या माहिती जो चाहिए वो बताना ज़रूरी है, ताकि वो चीज़ें आराम से जिसको मदद चाहिए वो दी जा सके।
अ, सर, खासकर अगर देखा जाए जैसे डायल किया जाता है तो उसके पहले कॉलर टून या कोई संदेश उसमें चालू हो जाता है, जिसके चलते कुछ क्षण या अगर अपघात हो या कुछ क्षण हो तो उसमें लेट होता है। ऐसे में अ, उस पर क्या पहल की जाएगी?
नहीं, ऐसा नहीं है इसमें। इस पे जो वन वन टू है, थ्री डिजिट हॉटलाइन नंबर है, ये फास्ट नंबर है, तो इस पे इस तरह से नहीं होता। आप चेक करके देख लीजिए, अगर इसमें कुछ ऐसा है तो हम उसके ऊपर ज़रूर जो संबंधित हैं उनको बताया जाएगा।
अ, सर, जनता को क्या संदेश देना चाहेंगे?
अ, मैं यही संदेश देना चाहूँगा कि आप भी किसी भी तरह की कोई भी गलत एक्टिविटी देखते हैं, क्रिमिनल एक्टिविटी देखते हैं या क्रिमिनल्स दिखते हैं, तो उसके बारे में एक सौ बारह पे ज़रूर बताएं। अ, आपकी जो है आइडेंटिटी भी डिस्क्लोज़ नहीं होगी और कार्रवाई होना बहुत ज़रूरी है। अगर आप कोई इन्फॉर्मेशन छुपाते हैं या बताते नहीं हैं तो मुझे ऐसा लगता है कि आप एक नागरिक होने की जो आपकी जिम्मेवारी है वो पूरी नहीं कर रहे। आपको जब भी कोई एक्सीडेंट भी दिखता है आप उसको मदद करें, उसके बारे में एक सौ आठ नंबर हो या एक सौ बारह नंबर पे आप ज़रूर बताएं, ताकि जो विक्टिम है उसको जल्दी से जल्दी मदद मिल सके और उसकी जान बचाई जा सके।
सर, एक ऐसी देखा गया है कि हर एरिया के छोटे बड़े जो गार्डन में बच्चे जो चौदह से सत्रह साल के बीच के लड़के लड़कियां बैठे रहते हैं और वहाँ के एरिया के बहुत बार कंप्लेंट्स भी हो जाती है, फिर भी उन पे लटकाव नहीं लगता, उसके लिए क्या कदम उठाया जाएगा?
धन्यवाद। जैसे मैंने बताया कि एक सौ बारह पे आपको बताना चाहिए। हमारी जो पुलिस दीदी आज सब यहाँ पे आए हुए हैं, उनको बार-बार यही बताया जाता है। और वो बच्चे अगर कोई बैठे हैं वहाँ पे तो गार्डन्स अगर कोई गलत हरकत कर रहे हैं तो वो गलत है। गार्डन्स या जो भी पार्क्स वगैरह वो खेलने के लिए बच्चे बच्चों को, क्योंकि आजकल आपको मालूम है कि मोबाइल पे जो है सब अपना समय बिताते रहते हैं। अगर वो खेलने के लिए वहाँ पे बैठे हैं तो बहुत अच्छी बात है, वो खेल रहे हैं तो बहुत अच्छी बात है, परंतु कोई अगर गलत हरकत हो रही है तो उनको उसके बारे में हम लोग ज़रूर उनके ऊपर कार्रवाई करेंगे, उनको समझाया जाएगा। धन्यवाद।
Thank you sir.
Thank you.
कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यवतमाळ, कृषी विभाग आणि महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा कृषी महोत्सव आणि प्रदर्शनी दोन हजार पंचवीस याचे सहा ते दहा मार्च या कालावधीमध्ये समता मैदान यवतमाळ इथे आयोजन करण्यात आलं होतं. हे महत्त्वाचे उद्घाटन सहा मार्चला अध्यक्ष नामदार संजय राठोड, मंत्री मृदा आणि जलसंधारण तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा प्रमुख उपस्थितीमध्ये प्रमोद लहाळे, विभागीय कृषी महासंचालक अमरावती विभाग यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले.
स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि सर्व थोर समाज सुधारकाला अभिवादन करून आजच्या कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या या उद्घाटनीय कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हाधिकारी सन्माननीय अनिलजी खंडागळे, आमचे मार्गदर्शक सन्माननीय जीवनदादा देवराव पाटील, माझे सहकारी सन्माननीय परागभाऊ पिंगळे, आजच्या या कार्यक्रमाला मान्यवर मंडळी, पत्रकार बंधू, वेगवेगळे व्यावसायिक बंधू आणि भगिनी, खरं तर आजच्या या पाच दिवसीय जिल्हा कृषी कसे काय मंत्री महोदय इकडे, परंतु मुद्दामून आपल्या सर्वांना मी सांगणार आहे की गेल्या अनेक वर्षापासून माझ्या मततिथी महोत्सवामध्ये एक भक्त म्हणून माझी श्रद्धा आहे, मी हजर राहतो परिवारासहित. जवळपास पन्नास हजार लोक काल आणि आज दोन दिवस राहतात आणि जिल्ह्याचा मंत्री म्हणून तर मी आहेच, तिथे सर्व भाविक भक्तांसाठी शासनाने अनेक ज्या काही सोयी सुविधा उपलब्ध करून द्यायच्या होत्या त्याच्या संदर्भात मी पूर्वी तर मीटिंग घेतलीच होती, परंतु स्वतःही त्या कार्यक्रमाला मी हजर होतो. आणि आता मुंबईला निघताना या ठिकाणी खरं तर माझा सत्कारही केला, त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आज मी मंत्री, जिल्ह्याचा पालकमंत्री जरी असलो तरी सर्वप्रथम शेतकरी पुत्र आहे आणि शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहताना खरं तर मनापासून मला नेहमीच आनंद मिळतो, आनंद निर्माण होतो. आज या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव आज आहे आणि येणाऱ्या पाच दिवस वेगवेगळ्या माध्यमातून उपस्थित राहणार आहे.
त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन करणारी मान्यवर मंडळीसुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करणार आहे. जिल्ह्यामध्ये सुद्धा घ्यायचं, परंतु वेगवेगळ्या कारणांनी ते यावेळेस राहून गेलं. परंतु मी आज आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी नक्कीच सांगू शकेन की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी जे राज्यामध्ये मोठ मोठ्या प्रमाणात ज्या कृषी प्रदर्शनीचं आयोजन केल्या जाते त्याच धर्तीवर यवतमाळमध्ये सुद्धा असा महोत्सव या ठिकाणी करण्याचा प्रयत्न राहील, अशा पद्धतीचा विश्वाससुद्धा मी आज आपल्या सर्वांना देतो. मृद व जलसंधारण खातं हे माझ्याकडे आहे आणि या खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खरं तर शाश्वत समृद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या योजना आणण्याच्या संदर्भामध्ये नेहमीच माझा प्रयत्न राहणार आहे आणि त्याच पद्धतीचं माझी खऱ्या अर्थानं आज ज्या खात्याचा मी मंत्री आहे त्या खात्याच्या माध्यमातून कसं चांगलं काम करता येईल हाही प्रयत्न माझा राहणार आहे. आज आपण सर्वजण पाहता की जे खातं माझ्याकडे आहे त्या खात्याच्या माध्यमातून माती आणि पाणी, मृद आणि जल खऱ्या अर्थानं याला महत्त्व आहे आणि या खात्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं निर्णय घेण्याचं कामसुद्धा या ठिकाणी माझं चालू आहे. आताच संतोषजी डाबरे साहेब मला सांगत होते की पी एम के एस वायमधून असं झालं, नवीन पोखऱ्या योजनेच्या माध्यमातून आम्ही असं करून राहिलो, तर हे तर आहेच.